देशभरात lok sabha निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली. मात्र त्याचबरोबर lok sabha निवडणुकीसाठी सट्टा बाजारही आता पूर्णपणे सज्ज झालाय आणि जवळपास बारा हजार कोटींचा सट्टा सुरुवातीलाच lok sabha निवडणुकीवर लावला गेलाय. याच संदर्भातला हा रिपोर्ट.
निवडणुकीत सट्टेबाजार तेजीत. बारा हजार कोटींचा निवडणुकीत सट्टा. सट्टेबाजारात भाजपला पसंती. देशात lok sabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष आपला उमेदवार निवडून यावा यासाठी रणनीती आखतो. अशा वेळी येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत सट्टा बाजार सजलाय. या सट्टा बाजारात कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते. देशातील सर्वात मोठा सट्टा बाजार हा Mumbai त चालतो. त्याचबरोबर देशभरात बुकी म्हणजे सट्टेबाज हे सक्रिय झाले. निवडणुकीच्या अगदी सुरुवातीला जवळपास बारा हजार कोटींचा सट्टा लागलाय. मात्र निवडणूक संपेपर्यंत हा आकडा जवळपास दोन लाख कोटींवर जाण्याचा अंदाज सट्टेबाजाराची माहिती असलेल्या तज्ज्ञांनी व्यक्त केलाय.
सट्टेबाजों का ये अनुमान है कि जब तक चुनाव पूरे होंगे और जब तक परिणाम आएंगे तब तक करीब करीब इस बार डेढ़ से दो लाख करोड़ रुपए का सट्टा लगेगा। इसके पहले तक जो सट्टा लगा है वो करीब एक लाख करोड़ के आसपास तक पहुंचा है। लेकिन इस बार का चुनाव जो है वो भारतीय जनता पार्टी के साथ साथ कांग्रेस के लिए भी सिर्फ नाक का सवाल नहीं है, बल्कि जीवन और मरण का प्रश्न है। मोदी के लिए एक तरफ जहां ये चुनाव जो है, जो कि सटोरियों के मुताबिक मूंछ की लड़ाई नहीं बची है, ये उनके लिए अस्तित्व की लड़ाई बन गई है
lok sabha निवडणुकीसाठी बारा हजार कोटींचा सट्टा, सट्टेबाजारात दोन लाख कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज. सट्टेबाजारात भाजपला पसंती. भाजपला सट्टेबाजारात दोनशे चाळीस जागांवर तेवीस पैसे भाव, अडीचशे जागांवर एक रुपया तर दोनशे पंचावन्न जागांवर एक रुपया चाळीस पैसे. काँग्रेसला साठ जागा विजयासाठी अठ्ठावीस पैसे भाव, पासष्ट जागांवर सदुसष्ट पैसे तर सत्तर जागांवर एक रुपया भाव. पंचाहत्तर जागांवर काँग्रेसच्या विजयासाठी एक रुपया साठ पैसे भाव. ही lok sabha निवडणूक भाजपा आणि काँग्रेस पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, तर शिवसेना, बसपा अशा विविध पक्षांची ही अग्निपरीक्षा ठरणार आहे. सट्टेबाजारात केंद्र सरकारचं बजेट येईपर्यंत भाजपला सत्त्याण्णव ते शंभर जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र बजेटनंतर केंद्र सरकारनं घेतलेल्या अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांनी भाजपला मिळणाऱ्या जागा वाढणार असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
का बताया जा रहा था। लेकिन जब बजट आया तब सटोरियों के बीच में उसकी जो स्थितियां हैं वो बदलने लगीं, और क्योंकि बजट जो है उसमें मध्यम वर्ग का ध्यान रखा गया था और जो पाँच लाख की सीमा बढ़ा दी गई थी आयकर में, वो चीज़ आई थी। दुकानदारों को खुश करने के लिए जी एस टी में परिवर्तन किए थे, महिलाओं को खुश करने की व्यवस्था की थी, और जब सवर्णों को जो गरीब तबका है उसके लिए दस फीसदी आरक्षण की बात आ गई तो यही जो वोट परसेंटाइल है उनका बढ़ा BJP का। सटोरियों ने माना कि इसके कारण भारतीय जनता पार्टी को फायदा होगा।
सट्टा हा अनधिकृत पैसे कमवण्याचा मार्ग आहे. मात्र तरी सुद्धा देशात हजारो कोटींचे सट्टे लावले जातात. केवळ निवडणुकीत नाही तर अनेक विषयांवर सट्टे लावले जातात आणि म्हणूनच या निवडणुकीतही सट्ट्याचा खेळ मोठ्या प्रमाणात खेळला जातो. हा पैसे कमवण्याचा अनधिकृत मार्ग अत्यंत गुप्त आणि पद्धतशीरपणे चालवला जातो.
जेव्हा जेव्हा चित्र स्पष्ट होईल त्या त्या पद्धतीनं मग हे जास्त ॲक्टिव्ह होतात. आता हे अशा प्रकारचे मार्केटमध्ये रुमर्स पसरवतात हे लोक, जे सटोरे लोक असतात किंवा जे सट्टा घेणारे जे लोक असतात, अशा प्रकारचे रुमर्स मार्केटमध्ये पसरवतात आणि त्या माध्यमातून त्यांना जे लोक त्यांच्या जाळ्यामध्ये पकडायचे असतात त्या लोकांना ते अट्रॅक्ट करतात. तर अशा पद्धतीने हा जो सट्टा असतो तो चालतो, तो इलिगल आहे आणि तो गॅम्बलिंग ॲक्टच्या अनुषंगाने तो ऑफेन्स आहे, क्रिम क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज आहे.
आगामी lok sabha निवडणुकीत आताची आलेली आकडेवारी ही सुरुवातीची आहे. जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे सट्ट्यांचे आकडे वाढत जातील. मात्र या सट्टेबाजांपर्यंत पोहोचण्यात पोलिसांनाही अडचणी आहे.
सट्ट्या लोकांना सट्टा सट्ट्यावाले लोक जे आहे ना ते बरेचसे त्यांचे इन्फॉर्मर असतात, कळलं का? आणि तुमच्या मीडियामधले सुद्धा ते इन्फॉर्मर असतात त्यांना, हे हे सांगतो मी तुम्हाला. काही काही लोक ते सुद्धा इन्फॉर्मेशन देतात त्यांना. तर याच्यामध्ये असं तथ्य काही नाही, म्हणजे असं काही नाही की बाबा यांनी जे काही आता आकडे दिले असतील किंवा कोणाचा भाव किती चाललेला आहे, कोण किती करताय, तेच मी आधी बोललो ना तुम्हाला की आता हे रुमर्स आहे, म्हणजे अफवा आहे आणि अफवा पसरवून त्यांचं एकच इंटेन्शन असतं की पैसा कमावणे. जे सट्टा बहादर असतात त्यांचं इंटेन्शन असतं की पैसा कमावणे. मग पैसा कमावा कसा कमावला जाईल? जोपर्यंत ते मार्केटमध्ये रुमर टाकणार नाही आणि मान मार्केटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलणार नाही तोपर्यंत त्यांच्याकडे लोक पैसा लावायला कोणी येणार नाही ना. म्हणून जे काही हे आकडे वगैरे सांगते ते सगळे रुमर्स आहे माझ्या तरी पद्धतीने. अजून काही त्या पद्धतीनं काय सक्रिय झालेलं नाही ते, पण ते काही दिवसांना निश्चितच सक्रिय होईल असं मला सांगायचं आहे आपल्याला.
त्यामुळे या निवडणुकीत प्रत्येक पक्षाला मिळणाऱ्या जागांवरनं सट्टे लावले आहेत. त्यामुळे कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हे जनताच ठरवणार आहे.
निवडणुकीची घोषणा झालेली आहे, मात्र त्याचबरोबर सट्टा बाजार सुद्धा सक्रिय झालेला आहे. निवडणुकीवरती मोठ्या प्रमाणावर सट्टा लावला जातो, मात्र यंदा अशी शक्यता वर्तवली जात आहे की भारताने पाकिस्तान विरोधात जी सर्जिकल स्ट्राईक केलेली होती त्याचा फायदा भारतीय जनता पार्टी आणि मोदी यांना मिळणार आहे. कॅमेरा पर्सन नरसिंगसह Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.